मिराकल इव्हेंटतर्फे नऊवारी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. नाशकात प्रथमच मिरॅकल अकॅडमीच्या संचालिका कोमल उदावंत यांच्या वतीनं धनलक्ष्मी बँक्वेट हॉल, औरंगाबाद रोड येथे 3 दिवसीय भव्य नऊवारी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशन आणि टायटल ऑफ महाराष्ट्रसाठी स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये वेगवेगळ्या ब्रायडल्स ब्युटिशियन्सने सहभाग घेऊन मेकअपचे वेगवेगळे प्रकार दर्शवले. नऊवारी महोत्सवात उपस्थित असणाऱ्या तसेच आपले करिअर मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये हंसिका पाटील, नाशिक यांना त्यांच्या रॅम्प वॉकमुळे फर्स्ट विनर घोषित करण्यात आले. तसेच या महोत्सवात किड्स मिस्टर अँड मिसेस स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. मोठ्या 3 दिवसीय नऊवारी महोत्सवाच्या सेमिनारसाठी नाशिक रोड येथील सुप्रसिद्ध भंडारी ज्वेलर्स तसेच कॉलेज रोडचे लॅक्मे अकॅडमी, कॉस्मेटिक प्राची कलेक्शन यांच्यासह मिरॅकल इव्हेंट्सच्या सर्व टीम्सचे हा नऊवारी महोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी कोमल उदावंत, म्हणजेच मिराकल इव्हेंट ऑर्गनायझर आणि तुमच्या सर्वांसाठी मी 3 दिवस नऊवारीचं ब्रायडल कॉम्पिटिशन आणि टायटल ऑफ महाराष्ट्र इव्हेंट घेऊन आली होती आणि त्याच्यात भन्नाट नाशिककरांचा रिस्पॉन्स आल्यानंतर मी पुन्हा एकदा माझं प्लॅनिंग आहे की मी नाशिकमध्ये, संगमनेरमध्ये, पुण्यामध्ये, सिन्नरमध्ये आपला नेक्स्ट इव्हेंट रेडी राहणार आहे. तर सर्वांनी सपोर्ट करायचा आहे आणि स्पेशल thanks मी माझ्या सगळ्या 10 आर्टिस्टला सांगणार आहे. विनोद सर, स्पेशल thanks मला विनोद सरांना सांगायचं आहे, कारण ते दिल्लीपर्यंत आले होते आणि thank you, thank you so much sir की आप इतनी दूर से मेरे लिए आए. Thank you, thank you so much. आणि असाच मला प्रोत्साहन देत राहा, असाच सपोर्ट करत राहा. नेक्स्ट टाइम मी अजून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.
तुम्ही अरेंज केलं?
विनर्स असे निवडले होते की विनर्ससाठी जजेस म्हणून विनोद सर होते, then Kiran ma'am होत्या, किरण पाटील, ज्या आउटफिट डिझायनर आहेत माझ्या. आणि स्पेशल thanks मी किरण मॅमला सांगेल, कारण त्यांच्यामुळे आज मी इथपर्यंत आहे. त्यांचा सपोर्ट मला नेहमीच असतो आणि खरंच thank you so much Kiran ma'am की तुमच्या सपोर्टमुळेच आज मी इथपर्यंत आहे. तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय, तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय. सो मला असं वाटतं नेक्स्ट टाइमही मी करेल. आणि विनर्स आमचे आहेत, त्या आहे हंशिका पाटील ma'am. So thank you so much ma'am. तुमचा वर्क छान होता, तुमची बेस्ट होतं, त्यामुळे आम्ही जजिंगमध्ये आणि थोडंसं कन्फ्यूज झालो होतो की कसं होईल, काय होईल आणि मी तर खूप टेन्शनमध्ये होते. लिटरली मी 6 महिन्याची मेहनत आणि स्पेशल thanks मी माझ्या पूर्ण टीम मेंबर्सला करणार आहे. कोमलला, सलोनीला, साक्षीला. स्पेशल thanks मला पूजा मॅमला कारण त्यांच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आहे. त्यानंतर मला सेकंड माझं स्टॉलवाल्यांना Thanks बोलायचं आहे पलक कॉस्मॅटिक, जे के प्राची कलेक्शन यांना की तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आहे. Thank you, thank आणि thank you so much nine न्यूजवाले. मी वेळात वेळ काढून आमच्या प्रोग्रामला अटेंड केलं, आमच्या छान न्यूज घेतला. सो असंच सपोर्ट तुम्हीही करत राहा, आम्हीही तुम्हाला करू. Thank you.
नमस्कार, मी किरण पाटील. मी कॉस्ट्युम पार्टनर म्हणून इथे आलेली होती. कोमल उदावंत ह्या मॅमनी ऑर्गनाईज केलेला मिरॅकल इव्हेंट धनलक्ष्मी लॉन्समध्ये होता. तर 3 दिवसाचा हा सेमिनार फार उत्साहात पार पडला. तर मला खूप आवडला हा इव्हेंट. Thank you.
Hello everyone, me Anita Shinde, international makeup artist from Chhatrapati Sambhajinagar. मी आली आहे नाशिक शहरामध्ये. कोमल उदावंत यांनी मिराकल इव्हेंट, कोमल उदावंत बाय मिराकल इव्हेंट यांनी खूप मोठा असा नऊवारी, भव्य नऊवारी महोत्सव ऑर्गनाईज केला होता. 3 दिवसाचा तो महोत्सव होता. खूप सुंदर पार पाडला आणि खूप छान सर्व काही होतं. त्यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशन होतं, ब्रायडल अवॉर्ड्स होते आणि फॅशन शो सुद्धा होता. तर ते खूप छान झालं आणि आम्हाला ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून खूप छान वाटलं. खूप छान झालं सगळं कार्यक्रम आणि कोमल मॅडमनी नाशिक शहरामध्ये इतका छान कार्यक्रम केला आहे हा की खूप सुंदर. Thank you so much, Miracle Event.
Hi guys, मी अश्विनी गांगुर्डे, पिंपळगावपासून. मी हा 3D look केला आहे, 3D makeup look केला आहे. महाराष्ट्रीयन लुक आहे हा आणि मला कोमल उदावंत यांनी बोलवलं आहे या सेमिनारला. तर thank you कोमल उदावंत. त्यांनी खूप सुंदर आणि खूप छान असं मॅनेजमेंट केलं आणि आम्हाला चांगलं आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे इथनं. तर thank you Komal Udawant.
ज्योती घाटगे, संभाजीनगरवरून आली आहे. मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. आज इथे मेकअपचा 3 दिवसापासून कार्निवल चालू होता. आज मी हे सुंदर असं नऊवारी लुक प्रेझेंट केलं होतं. सगळ्यांना खूप आवडलं. मिरॅकल इव्हेंट, कोमल उदावंत यांनी आम्हाला ह्या संधी दिली आहे या कार्यक्रमात येण्याची. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते आणि खूपच सुंदर पद्धतीने त्यांनी हा प्रोग्राम इथे अरेंज केला होता. सगळेजण इथे आता ब्रायडल कॉम्पिटिशन झाली काल, आज फॅशन शो आहे. मस्त छान सगळा इव्हेंट पार पडला आहे. Thank you.
Hello Nashik, मैं विनोद स्टडीज, मैं दिल्ली से आया हूँ स्पेशल नासिक के इस इवेंट में। 3 डेज का इवेंट था जिसमें मेरे को एक दिन का परफॉर्मेंस थी मेरी, एक दिन का डेमो था मेरा, जिससे मैंने इनको अच्छे से अच्छा सिखाने की कोशिश करी और मेरा काम भी इनको बहुत अच्छा लगा। वो आगे ही मेरी डिमांड कर रहे हैं कि हेयर के लिए, क्लासेस के लिए। तो मैं देखते हैं अभी नेक्स्ट क्लासेस हमारी फिर कब होती है। और मेरे को बहुत अच्छा लगा नासिक में, यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं और इवेंट भी बहुत अच्छा है जो कोमल जी ने इनवाइट करा मेरे को और कोमल जी भी बहुत अच्छी है जो इन्होंने मेरे को इतना बड़ा स्टेज दिया है यहाँ पे और मैं कुछ सिखा पाया यहाँ के लोगों को, लेडीज़ों को, ब्यूटिशियन को। तो thank you so much Komal ji and event वाले और नासिक, thank you so much.
Hi, I am from Aurangabad.
आज नाशिकमध्ये धनलक्ष्मी हॉलमध्ये कोमल कुमावंत यांनी सेमिनार ठेवलेला, 3 दिवसाचा नऊवारी महोत्सव ठेवलेला. मी ॲज अ गेस्ट म्हणून आलेली लोटस प्रो सलून अकॅडमीकडनं. ॲक्च्युली मला जेव्हा मी इथे आले मिराकल इव्हेंट्स, मग मी फर्स्ट टाइम नाव ऐकलेलं मिराकल इव्हेंट्स. Then मी त्यांना बोललेली की ॲज अ गेस्ट म्हणून मी येणार. सो सुनीता मॅम, मला लोटस प्रो अकॅडमी यांनी, अनिता मॅमनी सांगितलेलं की सुनीता मॅम, कोमल कुमावत यांच्या थ्रू आपल्याला सर्व सेमिनार घेता येईल. सो मला आज इथे येऊन खूप छान वाटलं आणि खूप सुंदर सर्व त्यांनी इव्हेंट्स ऑर्गनाईज केलेला होता. Thank you so much Komal Kumawat, Sunita ma'am and Miracle Events. Thank you so much.
Hello, this is Harshali, international makeup artist and educator from Vinsur. गेल्या 3 दिवसांपासून मिरॅकल इव्हेंटवाल्याने खूप छान शो ऑर्गनाईज केला आणि छान त्याला रिस्पॉन्स देखील मिळाला. त्यांनी छान छान गिफ्ट्स देखील ठेवले आणि छान छान विनर असे त्यांनी घोषित केले. मी माझा आज लुक केला आहे, माझा ब्रायडल सिग्नेचर लुक. तो वॉटरप्रूफ मेकअप मी केला आहे माझ्या ह्या दोन मॉडेलवरती आणि हा माझा ब्रायडल लुक आहे. हा पण वॉटरप्रूफ आणि स्वेटप्रूफ आहे. आणि कोमल मॅमने जो शो ऑर्गनाईज केला, खूप छान पद्धतीने त्यांनी तो शो ऑर्गनाईज केला. खूप छान त्यांचं नेचर आहे आणि खूप सपोर्टिव्ह देखील आहेत त्या. आणि thank you ma'am, तुम्ही मला ही चान्स दिल्याबद्दल. Thank you so much.
नमस्कार, मी रचना हंडे, अर्थातच तुमची स्किन आणि हेअर ॲडवायझर. मी आले आहे इथे इव्हेंटसाठी, जे ऑर्गनाईज केलं आहे मिरॅकल इव्हेंटच्या ओनर कोमल उदावंत यांनी. 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी हा इव्हेंट खूप छान सक्सेस झाला आहे. ब्रायडल कॉम्पिटिशन आणि फॅशन शो प्लस वेगवेगळ्या आर्टिस्टचे मेकअप छान झालेले आहेत आणि इथले स्पेशल असं आहे की बाउन्सर लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं आहे. ते बाउन्सरची टीमच खूप छान होती. त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला कॉपरेट केलं आहे आणि प्रत्येक इव्हेंटला त्यांनी आम्हाला कॉपरेट करावं अशी आमची इच्छा आहे. Special thanks to Komal Udawant. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव हेमलता चौरे. मी नऊवारी महोत्सवला 3 दिवसापासून वर्कशॉप आहे हा, इथे आलेली आहे. इथे खूप छान पद्धतीने शिकवले गेले. 10 आर्टिस्ट चे सेमिनार झाले. दोन आमचे सेमिनार स्किनवर झालेले आहेत. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी शिकवण्यात आलंय आणि इथे येऊन खूप आनंद झालेला आहे.
मी हंसिका पाटील, मी नाशिकची आहे. मी इकडे शोला आली होती, टायटल ऑफ महाराष्ट्र, आणि मी त्याची विनर आहे. ह्या शोची प्रॅक्टिस 2 दिवसांपासून चालू होती. 2 दिवस ग्रूमिंग झालं आणि आज शो होता आणि त्याची मी विनर आहे आणि I am proud of myself.